नमस्कार. सेंटर स्पॉटच्या या भागात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आहे केदार केसकर आणि आजच्या आपल्या या भागामध्ये आपण कमळाच्या कोमेजण्याची कारणं तपासणार आहोत. अर्थात आपण कमळ या फुलाच्या विषयी नाही बोलत आहोत, तर भाजपच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतल्या वाईट परफॉर्मन्सबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकीत भाजपची uttar pradesh आणि maharashtra अशा प्रमुख राज्यांमध्ये कामगिरी अतिशय खराब झालेली होती हे मान्य करावंच लागेल. भलेही narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले असले तरी सुद्धा गेल्या दोन वेळेप्रमाणे भाजपला बहुमत मिळालेलं नाहीये ही वस्तुस्थिती आहे. एनडीए मधल्या घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागलेलं आहे, मगच सरकार बनवता आलेलं आहे. साहजिकच विरोधी पक्षांचं मनोबल एकदम उंचावलेलं आहे आणि इकडे भाजप पुन्हा सत्ताधारी बनून सुद्धा त्यांच्यावर आत्मचिंतनाची वेळ आलेली आहे. हे असं का झालं? अनेकांनी भाजपच्या खराब कामगिरीचं विश्लेषण आपापल्या परीने केलेलं आहे. त्यातल्या काही जणांवर नोटिशी पडलेल्या आहेत, तर काहींना धमक्यांचे वगैरे फोनही आलेले आहेत म्हणे. असं असलं तरी संघाचंच मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमध्ये आणि संघ विचाराच्याच तरुण भारतमध्ये सुद्धा याबाबत व्यवस्थित चिंतन विश्लेषण प्रसिद्ध झालेलं आहे. काही जणांच्या मते परिवारातली आनंदवार्ता ही अशी जाहीर करायची नसते, म्हणजे आनंदवार्ता जाहीर करावी, मात्र आत्मचिंतन वगैरे जेव्हा असतं ते परिवाराच्या आतच व्हायला हवं, जाहीर व्हायला नको, सार्वजनिक करायला नको. तर लक्षात घ्यायला पाहिजे मित्रांनो की भाजप हा राजकीय पक्ष आहे आणि संघ हा एक सांस्कृतिक राजकीय संघटना आहे, दबाव गट आहे. दोन्हीचंही कार्यक्षेत्र सार्वजनिक स्वरूपाचंच आहे, त्यामुळे कामगिरीची चिरफाड तर होणारच, आवडो ना आवडो हे जाहीरपणे होणार. दुसरं म्हणजे संघ भाजप यांच्या कामगिरीबाबत त्यांच्या समर्थकांची पण काही एक मतं आहेत, त्यामुळे अशा जाहीर चर्चेतूनच ती मतं समोर येतील आणि ती वरिष्ठांच्यापर्यंत पोहोचण्याची जरा तरी शक्यता आहे, कारण मधले लोक वरपर्यंत पोहोचू देतील का? तर कसल्याही नोटिसींची फिकीर न करता मला जे काही जाणवतंय अशी ती कारणं मी जरा इथे तुमच्या पुढे मांडतो, बघा तुम्हाला पटतायत का. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे डीप स्टेट, विदेशी शक्तींचा हस्तक्षेप आणि विरोधकांशी त्यांची असलेली साठगाठ हा मुद्दा सतत सांगितला जात असला आणि त्यात सत्य जरी असलं तरी त्या शक्तींना वेळीच थोपवण्यात किंवा विफल करण्यात सरकारला अपयश आलं हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो. आणखीन एक मुद्दा म्हणजे मुस्लिमांचं एक गठ्ठा भाजप विरोधी मतदान किंवा अल्पसंख्यांचं एक गठ्ठा भाजप विरोधी मतदान हा मुद्दा सतत सांगितला जात असला तरी सुद्धा खरं म्हणजे हा मुद्दा काही नवीन नाहीये, हे पहिल्यापासून असंच चालत आलेलं आहे. त्यांची मतं भाजपला मिळतच नव्हती आधी सुद्धा, आता मिळतील अशी आशा लावून जी काही धोरणं आखली, रणनीती ठरवली, त्यात खरी गडबड झाली असं वाटतंय, कारण त्यात भाजपच्या कोर व्होटर बेसला धक्का बसला.
तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे भाजप आणि संघ यांचं नातं, यांचं जे काही अंतर्गत चालू होतं दरम्यानच्या काळात, मध्यंतरीच्या काळात, त्याला कभी खुशी कभी गम म्हणायचं की दिलजले म्हणायचं हा चिंतनाचा विषय आहे. तो फक्त इगो इश्यू होता का, की कम्युनिकेशन गॅप होती? मी मोठा की तू मोठा हे सिद्ध करण्याची ती रसिखेच होती का? निवडणुकांच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर संघाकडून भाजपला व्यवस्थित कानपिचक्या मिळाल्या, त्यांची भा-, भाजपची कानउघडणी करण्यात आली वगैरे वगैरे वगैरे. आणि ते काही वावगही नाही. संघाने भाजपची कानउघडणी करणं यात काही वावगं नाही. मातृसंस्थाच ती शेवटी, संघाचा तो अधिकार आहे. पण या परिस्थितीला एकटा भाजपाच जबाबदार आहे का? या गोष्टीचं सुद्धा चिंतन होण्याची आवश्यकता आहे. चौथा मुद्दा, आणि तो या तिसऱ्या मुद्द्याला धरूनच आहे, तो म्हणजे, आणि शक्यतो परिवारातील कुणीच हा मुद्दा दिसत असून सुद्धा उघडपणे मांडणार नाही असं मला वाटतं, संघाची विचित्र भूमिका ही सुद्धा महत्वाची नाहीये का? मोदीजी पंतप्रधान म्हणून काही अतिशय महत्वाचा निर्णय घेण्याच्या बेतात असतानाच नेमकं अचानक एक दिवस सरसंघचालक बोलून जातात सार्वजनिक पातळीवर की देशातील सर्व मुसलमानांचा डीएनए हिंदूंचाच आहे. खरं तर त्या वक्तव्यात चूक काहीच नाहीये खरं म्हणजे, पण मुद्दा हा आहे की आपण लाख म्हणू की ते आपलेच आहेत, मात्र सद्यस्थितीत ते तसं मानतात का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. किंवा मानलं तरी आजची परिस्थिती अगदी वेगळ्या स्वरूपाची आहे हे सगळ्यांना कळतंय. सरसंघचालकांचं आणखीन एक वक्तव्य असंच एक गाजलं, अयोध्येच्या रामललाचं मंदिर झाल्यानंतर आम्हाला बाकी कोणत्याच मशिदींची मंदिरं नकोत, इतर कुठल्याच प्रार्थनास्थळांची मंदिरं कन्व्हर्ट करून नकोत, आम्ही फक्त राम मंदिराच्या आंदोलनापुरते मर्यादित आहोत. हे असं काहीतरी बोलून सरसंघचालकांनी खरं तर hindutva निष्ठांची क्रूर थट्टाच केली नाही का? हिंदुत्ववादी लोक यामुळे संभ्रमित झाले नाहीत का? कारण काशी, मथुरा या अशा कित्येक ठिकाणांच्या संदर्भामध्ये आस लावून बसलेले आहेत हिंदुत्ववादी. पुढचा मुद्दा आहे पाचवा, राम मंदिर नेमकं कुणामुळे झालं? राम मंदिराचं राजकीय क्रेडिट कॅश इन करण्यात भाजप कमी पडला का, की ज्यामुळे मतदारांनाही राम मंदिर बनलं म्हणून भाजपला मत टाकलं नाही? राम मंदिर बांधून दाखवलं हा मुद्दाच राजकीय दृष्ट्या निष्प्रभ ठरून गेला का? हे मंदिर नेमकं कुणामुळे होऊ शकलं असा प्रश्न विचारला तर एक आणि एकच उत्तर भाजप असं देता येऊ शकलं, कारण वास्तवही तसंच आहे. अनेक संत महंत, अनेक स्टेक होल्डर्स, शिवाय न्याय व्यवस्था अशा सगळ्यांनाच खरं म्हणजे तर क्रेडिट जातं, एकट्या भाजपला जातच असं नाहीये. राजकीय क्षेत्रात क्रेडिटची ढापाढापी खरं म्हणजे चालते, पण भाजपचं जेवढं काही योगदान आहे राम मंदिर चळवळीमध्ये तेवढं तरी ते निदान मतपेटीतून भाजपच्या झोळीत पडायला काही हरकत नव्हती, पण तसं ते झालं नाही. मग याला जबाबदार कोण?
सहावा मुद्दा आहे तो म्हणजे कलम तीनशे सत्तर हटवून जम्मू काश्मीरमध्ये नवी पहाट आणण्याचं अचाट काम भाजपनं जरी करून दाखवलं तरी जनतेची मेमरी अतिशय वीक असते. पाच वर्षांपूर्वीच्या त्या स्मृतींची तीव्रता दोन हजार चोवीस पर्यंत कमी कमी होत गेली. म्हणूनच निवडणुकांना जाण्याआधी काही महिने शिल्लक असताना सरकारनं काहीतरी अचाट अफाट लक्षवेधक कामगिरी करून दाखवायला हवी होती. सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल, अशी जी काही कृत्य मोदी सरकारने पहिल्या टर्ममध्ये करून दाखवलेली होती तसं काहीतरी मोठं करायला हवं होतं. हे सरकार फक्त सज्जनांच्यासाठी कल्याणकारी कार्य करतं असंच नाही, तर दुष्ट शत्रूंच्या विरुद्ध कठोर कारवाई सुद्धा करून दाखवतं, त्यांचा निपात करून दाखवतं. हे कृतीतून दाखवून द्यावं लागतं आणि ते एकदा दाखवून भागत नसतं, अधूनमधून टप्प्याटप्प्याने त्याची चुणूक दाखवत राहावी लागतं. आणि तरच काय होतं, एकीकडे शत्रूंना सुद्धा दहशत बसते आणि आपले जे समर्थक असतात त्यांना सुद्धा हे लक्षात राहतं की येस, आपला लीडर आणि आपला पक्ष कडक आहे, मजबूत आहे. पुढचा मुद्दा, modi हे दडपशाही करणारे हुकुमशाह आहेत असं खोटंच नरेटिव्ह विरोधकांनी रचलेलं होतं. त्यासाठी देशी विदेशी मीडियाचा वापर करण्यात आला. हे अत्यंत धडधडीत खोटं नरेटिव्ह होतं खरं म्हणजे तर, पण त्याचा वापर सरकारच्या विरुद्ध अतिशय यशस्वीपणे करण्यात आला. आपल्याला माहिती आहे शाहीन बाग आंदोलन, सिंघू बॉर्डरच्या इथलं शेतकरी आंदोलन, जे पुढे नंतर लाल किल्ल्यावरच्या ट्रॅक्टर रॅलीमध्ये ज्याचा कन्व्हर्जन झालं, पंजाबमधील अमृतपाल आणि आपचा हैदोस, पश्चिम बंगालमध्ये टीएमसीच्या जिहादींचा अत्याचार, केरळमध्ये कम्युनिस्टांच्या मार्फत चाललेला रक्तरंजित हिंसाचार, किंवा अगदी maharashtraत उबाठा सरकारच्या काळातली अडीच वर्षाची काळरात्र. ही लिस्ट अतिशय मोठी आहे. बॅटीखाली विरोधकांनी बॉल दिलेला होता, चांगली आयती राजकीय संधी चालून आलेली होती. असं असताना सुद्धा केंद्र सरकारनी बघ्याची भूमिका घेतली, बोटचेपी भूमिका घेतली. काहीही न करता आपल्यावर दडपशाही करणारे हुकुमशहा असा शिक्का पडतोय ना, तर मग पश्चिम बंगालमध्ये आणि पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लावली तर केवढा आगडोंब उसळेल, केवढा अपप्रचार होईल. असल्या काहीतरी खुळचट कल्पनेतून भाजपची अर्जुनासारखी किम कर्तव्य मूढ अशी काहीही न करण्याची भूमिका आकाराला आली. यातूनच विरोधकांना आयतं कोलीत मिळू नये यासाठी भाजप काहीही काम न करणं या संदर्भात मूग गिळून गप्प बसणं अशा पद्धतीची जी त्यांनी भूमिका घेतली त्यामुळे विरोधकांना कोलीत दे न देण्यामध्ये भाजप यशस्वी झाला. मात्र hindu व्होटर बेस जो आहे तो मात्र भाजपपासून दुरावत गेला. या hindu व्होटरला भाजपकडून काही एक अपेक्षा होती की भारताच्या कानाकोपऱ्यात जर हिंदूंवर अत्या अत्याचार अन्याय जर झाला तर भाजप असेल पाठीशी, करेल भाजप कडक कारवाई. पण भाजपनी मात्र भारतातल्या बिगर भाजप शासित राज्यातल्या हिंदूंना जणू काही वाऱ्यावरच सोडल्यासारखं झालं. अगदी भाजप शासित राज्यांमध्ये maharashtraमध्ये सुद्धा थोड्याफार फरकानी फरकानी हीच अवस्था आहे.
परदेशात भारतीयांवर आणि अगदी परदेशी लोकांवर सुद्धा काही आपत्ती आली तर bharat धावून जातो. कुठे भूकंप असेल, कुठे सुनामी असेल, कुठे दहशतवाद्यांचा हल्ला असेल, काहीही कारण असेल तर bharat धावून जातो. पण आपल्याच पश्चिम बंगालमध्ये दंगलींबाबत कसलंच शासन भाजप करत नाही. साधू हत्याकांड असेल, दिशा सालियन, सुशांत सिंग केस असेल, ही लिस्ट खूप मोठी आहे. त्यावरती काही केलं नाही भाजपनी. अशा विविध गोष्टींमुळे भाजपकडून hindu मतदारांचा अपेक्षा भंग झाला. पुढचा मुद्दा आहे, अतिशय महत्वाचा आहे, मोदींचा मास्टर स्ट्रोक आणि त्यांची छप्पन्न इंची छाती ही लव्ह जिहाद, वक्फ बोर्ड, समान नागरी कायदा, राष्ट्रीय शिक्षण अशा महत्वाच्या मुद्द्यांवर काहीच का त्या बाबतीत चाललं नाही? त्यावर गेल्या दहा वर्षात काही ऍक्शन का झाली नाही? असे काही महत्वाचे प्रश्न hindutva मनात आहेत. भाजपची नखं आणि सुळे गळून पडली आहेत का? भाजपचं वेगाने काँग्रेसीकरण होत आहे का? परिवारवाद आणि घोटाळे हे दोन मुद्दे जर बाजूला ठेवले तर भाजप आणि काँग्रेसमध्ये मग नेमका काय फरक आहे बाबा? म्हणजे भाजप आणि काँग्रेसमध्ये काही फरक नसल्यामुळे त्याचं खूप मोठ्या प्रमाणात काँग्रेसीकरण होत आहे का? मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. मित्रांनो, ही अशी चर्चा चालूच राहणार. पण कसं आहे ना, सचिनच्या सचिन तेंडुलकरच्या फॉर्म बाबतच्या चर्चा वर्तमानपत्रात तेव्हाच थांबायच्या पूर्वीच्या काळात, आणि आता विराट कोहलीच्या बाबतीत जेव्हा त्याची बॅट पुन्हा तळपायची, त्याप्रमाणेच modi आणि भाजप पुन्हा पहिल्यासारखे खणखणीत दमदारपणे कृतीतून उत्तर देऊ लागले तर या सगळ्या चर्चा बंद पडतील. मित्रांनो, हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटतंय? ही जी काही कारणं कमळ कोमेजण्यामागची कारणं मी तुम्हाला जी सांगितली ती तुम्हाला पटतायत का? की तुमचं काही मत या बाबतीत काही वेगळं आहे, काही वेगळे विचार आहेत का? असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरती आपण उत्तरोत्तर चांगले चांगले व्हिडिओज घेऊन येत राहणार आहोत तुमच्यापर्यंत. त्यामुळे बघत राहायला विसरू नका सेंटर स्पॉटवरचे सगळे दमदार व्हिडिओज, आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत मला रजा द्या. धन्यवाद.